नमस्कार मैत्रिणींनो, Life Tips चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक sudha murti यांची खूप छान अशी कथा पाहणार आहोत. भेटलेला अतिशहाणा. काही वर्षापूर्वी इन्फोसिस फाउंडेशन जेव्हा अजून बाल्यावस्थेत होतं तेव्हा आम्ही नक्की काय कार्य करतो याची लोकांना नीटशी कल्पना नव्हती. आमची संस्था तळागाळातील लोकांच्यासाठी काम करत असे. त्यासाठी आम्ही खेड्यात जाऊन तेथील शाळामास्तरांची भेट घेऊन त्यांच्या मदतीने काम करत होतो. एव्हाना इन्फोसिस कंपनीचा व्याप बराच वाढला होता. औद्योगिक क्षेत्रात तिचं चांगलं नाव झालं होतं. पण तरीही फाउंडेशन मात्र अजून छोट्याशा दोन खोल्यामध्येच होतं. आजही तीच स्थिती आहे. इन्फोसिस टॉवरच्या तिसऱ्या मजल्यावर आमचे ऑफिस दडलेलं आहे. फाउंडेशनच्या नावाआधी पाटी कुठेही नाही. कंपनीचे सिक्युरिटी विभागाचे लोक याबद्दल आम्हाला, फाउंडेशनच्या कर्मचारी वर्गाला नेहमी बजावतात. इन्फोसिसशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक संस्थेची निदान स्वतःची मोठी चांगली चमकत्या पितळी अक्षरातील पाटी तरी असायला हवी. इन्फोसिस फाउंडेशनची स्थापना झाली तीच मुळी खेड्यातील लोकांच्यासाठी, विशेषतः लहान मुलांच्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी, त्यांचा उज्ज्वल भविष्यकाल घडवण्यासाठी, त्यांना शहरातील मुलांच्या बरोबरीने सुविधा पुरवण्यासाठी. आपल्या देशात ग्रामीण भाग आणि शहरी भाग यांच्यातील दरी किती प्रचंड आहे हे तर सर्वांनाच माहिती आहे. शहरातील मुलांना ज्या सुखसोयी सहजगत्या मिळू शकतात, त्या गोष्टी करता येतात, त्या ग्रामीण भागात उपलब्ध नसतात. आधुनिक जगात सहजगत्या उपलब्ध असणारी छोटी छोटी करमणुकीची साधनं, टीव्हीवर कार्टून शो बघण्याचा आनंद, एखादं आवडतं हिंदी गाणं ऐकण्याची गंमत किंवा एखादं आवडतं पुस्तक आरामात बसून वाचण्यातील आनंद म्हणजे खेड्यातील मुलांच्या दृष्टीने ऐशोआरामाची परिसीमा. अशा प्रकारे स्वप्न उपलब्ध नसल्यामुळे खेड्यातील मुलं-मुली आपला वेळ नाहक दवडताना दिसतात. खेड्यातील जीवनाचं हे अंग मी फार जवळून पाहिलेलं असल्यामुळेच मी ठरवलं की इन्फोसिस फाउंडेशनपुढील एक उद्दिष्ट म्हणजे प्रत्येक खेड्यात एकतरी लायब्ररी असावी. यासाठी उपक्रम राबवणे. ग्रंथालयाचे लहान मुलांच्या आयुष्यात फार महत्त्व आहे. हे उद्याचे नागरिक असतात. मी स्वतः एक लहान गावातच लहानाची मोठी झाले. त्यामुळे एका विद्यार्थ्याच्या आयुष्यात पुस्तकांचं महत्त्व किती असतं याची मला पुरेपूर कल्पना आहे. माझ्या लहानपणी मला पुस्तकांची कमतरता जाणवायची आणि तेव्हाच मला वाटायचं की प्रत्येकाला मोफत वाचनालयामध्ये जाऊन पाहिजे तेवढी पुस्तकं वाचण्याची सोय असली पाहिजे. त्यामुळे जेव्हा माझी इन्फोसिस फाउंडेशनची ट्रस्टी म्हणून नेमणूक करण्यात आली तेव्हाच मी खेड्यात मोफत वाचनालय सुरू करण्याचे हे जुनं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याचं ठरवलं. वाचनाचे फायदे खूप आहेत. तो केवळ एक उत्तम छंदच आहे असे नाही, तर चांगली तत्त्वे, जीवनमूल्ये स्वतःच्या मनावर बिंबवण्याचा तो एक उत्तम मार्ग आहे.
हीच गोष्ट लक्षात घेऊन सर्व ट्रस्टींनी मिळून ठरवलं, या वाचनालयामध्ये मुलांच्या शाळेची पाठ्यपुस्तके वगैरे ठेवायची नाहीत. त्यापेक्षा त्या ठिकाणच्या प्रादेशिक भाषेतील साहित्य उपलब्ध करून द्यायचं. त्यानंतर या लायब्ररीसाठी सचित्र, माहितीपूर्ण आणि आकर्षक पुस्तके आम्ही निवडली. त्या माध्यमातून कर्नाटकात आमच्या फाउंडेशननेच वाचनाची आवड निर्माण करण्यात थोडंफार यश मिळवलं आहे. या उपक्रमाचं बीज रोवल्यापासून त्यांची चांगली भरभराट होऊन आता त्यांचा चांगला मोठा वृक्ष झाला आहे. संपूर्ण राज्यात मिळून 4000च्या वर वाचनालये सुरू करण्यात आली आहेत. खेडोपाड्यातील मुलांसमोर या वाचनालयांनी पुस्तकरूपाने एक अनोखे विश्व उलगडले आहे व त्या मुलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं आहे. एक दिवस दुपारच्या उकाड्यात मी माझ्या ऑफिसच्या खोलीत बसले होते. फाउंडेशनला अजून कोणते कोणते अभिनव उपक्रम हाती घेता येतील हाच विषय डोक्यात होता. इतक्यात ऑफिसच्या काचेच्या दारापलीकडे एक माणूस उभा असलेला माझ्या दृष्टीस पडला. फरशीवर सर्वत्र खोक्यांचा व रंगीबेरंगी कागदी वेष्टनांचा पसारा पडला होता. त्या सगळ्या पसाऱ्यातून तो दारापलीकडे उभा असलेला माणूस नीट स्पष्ट दिसतही नव्हता. माझ्या हातातलं काम मी लक्षपूर्वक करत होते. काम तसं खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे आजचा दिवस दुपारचं जेवण आणि त्यानंतरची छोटीशी डुलकी काढण्याचा नेहमीचा बेत रद्द करून एकदा का हातावेगळं करूनच थांबायचा माझा विचार होता. एवढ्यात दारावर टकटक केल्याचा आवाज झाला. मी दचकले. एक अनोळखी माणूस दार उघडून आत आला. आत येऊ का? असं तोंडदेखलं विचारण्याची तसदीसुद्धा त्याने घेतली नाही. हेच फाउंडेशनचं ऑफिस का? त्यानं जरा जोरातच विचारलं. मी त्याला होकार देऊन बसायला सांगितलं. तुम्ही या फाउंडेशनच्या कर्मचारी आहात का? मी होकार दिला. तो जरा बुचकाळ्यात पडलेला दिसत होता. कदाचित त्याला चांगलं भपकेबाज ऑफिस व एखादी देखणी रिसेप्शनिस्ट वगैरे बघायला मिळेल अशी अपेक्षा असावी. आणि इथे मी अगदी साधी सुती साडी नेसून बसले होते. मी कोण आहे हे कळायला काही मार्ग नव्हता. तो माणूस जेव्हा आला तेव्हा मी काही महत्त्वाची पत्रं घाईघाईने पाठवण्याच्या कामात गर्क होते. एकीकडे एका नव्या उपक्रमाची रूपरेषाही आखत होते. त्यासंबंधीचं पत्र बनवत होते. एका बारीकशा खोलीवजा ऑफिसात विस्कटलेल्या अवतारात कामाच्या गराड्यात बसलेली बाई त्यांच्या इन्फोसिस फाउंडेशनच्या कल्पनेत नक्कीच बसणारी नव्हती. जास्त वेळ न घालवता त्या माणसाने आपली बॅग उलगडली व त्यातून कन्नड भाषेतील दोन पुस्तिका बाहेर काढल्या. ही लहान मुलांच्यासाठी फार चांगली पुस्तके आहेत, तो म्हणाला. मी ही पुस्तकं बनवण्यासाठी आणि प्रकाशित करण्यासाठी गेली अनेक वर्षे झटून प्रमाणाबाहेर कष्ट केले आहेत. संपूर्ण कर्नाटकात या पुस्तकांना भरपूर मागणी आहे. वाचनालयाच्या उपक्रमासाठी ही पुस्तकं विकत घेऊ शकाल? मी त्यांचं बोलणं ऐकत होते. ती पुस्तकं, त्यांचा दर्जा, किंमत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यातील आशय या सर्वच बाबतीत नीट पारखून घेण्याची माझी इच्छा होती. खेड्यातील शाळेत जाणाऱ्या मुलांना ही खरोखर आवडतील का, त्यांना त्यात रस वाटेल का, हे पाहणं गरजेचं होतं.
मी गप्प राहिलेली बघून तो वैतागला. तो म्हणाला, sudha murti आणि नारायण मूर्ती यांच्याशी माझी चांगली ओळख आहे. मिसेस मूर्ती तुमच्या या फाउंडेशनच्या विश्वस्त आहेत ना? त्यांनीच मला इथे बोलावलं आहे म्हणून मी आलोय. नाहीतर मी काही कुणी विक्रेता वगैरे नाही. माझा आणि त्यांचा इतका चांगला परिचय आहे की त्यांना मदत करावी म्हणून मी आलोय. हे ऐकून मला थोडी गंमत वाटली. मिसेस मूर्तींची आणि तुमची बऱ्याच वर्षांची ओळख आहे का? मी विचारले. त्यावर जराही न कचरता तो म्हणाला, मी सुधाला फार वर्षं ओळखतो. ती माझी बालमैत्रीण आहे. हे सगळं फारच गमतीदार चाललं होतं. माझी उत्सुकता वाढत चालली. या माणसाला मी आज आयुष्यात पहिल्यांदाच भेटत होते आणि हा माझा बालमित्र असल्याचा दावा करत होता. मी मुद्दामच खट्याळपणे म्हटलं, पण सुधा तर धारवाडची आहे आणि तुम्ही बेंगलोरचे दिसता. तुम्ही तिचे बालमित्र कसे काय? आता तो जरा चपापला. तो म्हणाला, आपल्या वरिष्ठांविषयी तुम्ही अरेतुरे करून बोलता, हे वागणं बरे नव्हे. ती धारवाडची असली म्हणून काय झालं? ती अनेकदा बेंगलोरला आपल्या मावशीकडे यायची. तिच्या मावशी आमच्या शेजारीच राहतात. अरे देवा! माझा कोणताही नातलग तुंगभद्रा नदी ओलांडून आजवर आलेला नव्हता. मग त्यांच्या शेजारी राहणारी ही मावशी नक्की कोण, हे जाणून घेण्याची मला मोठी उत्सुकता लागून राहिली. तो पुढे म्हणाला, सुधा नेहमीच मला आपल्या मोठ्या भावाप्रमाणे वागवते. तिला भाऊ नाही ना. मूर्तींनी जेव्हा इन्फोसिस सुरू करायचं ठरवलं तेव्हा ती माझाच सल्ला विचारायला आली होती. तिनंच माझ्याकडे या पुस्तकांच्या 100 प्रती विकत मागितल्या आहेत. माझी पात्रता ती जाणून आहे. तिनं ही पुस्तकं ठेवून पैसे घेऊन जा असे मला सांगितलंय. मला इथून लवकर कन्नड साहित्य सभेला जायचंय. तिथे माझा सत्कार होणार आहे. तेव्हा जरा घाई करा. या माणसावर रागवावं की त्याचा हा खोटेपणा तसाच थोडा वेळ पुढे चालू द्यावा तेच मला कळेना. मग त्याची भामटेगिरी थोडा वेळ तशीच चालवून घ्यायची असं मी ठरवलं. खरंच मिसेस मूर्ती स्वभावानं कशा आहेत हो? मी जरा खोडकरपणे विचारले. आपली मैत्रीण किती घनिष्ठ आहे हे दाखवण्याची ही आयती चालून आलेली संधी त्याने मुळीच सोडली नाही. ओ, ती फार चांगली, हळूवार मनाची आहे. शिवाय शांत आहे. ती MA करत होती तेव्हा वर्गात तिला कुणी ओळखतही नसे. उगीच फुकट वेळ घालवू नको आणि काहीतरी सामाजिक कार्य कर असे मीच तिला सांगितलं. तिची आणि मूर्तींची ओळख मीच तर करून दिली.
आणि त्यांचं लग्न जुळवलं. म्हणजे त्यांचं अरेंज मॅरेज होतं की काय? अर्थातच त्या दोघांच्या पत्रिकासुद्धा मीच तर जुळवून आणल्या. म्हणून त्या दोघा पतीपत्नींचं माझ्यावर फार प्रेम आहे. दोघं फार आदरानं वागवतात मला. शेवटी आज सुधा जी काय आहे ती माझ्यामुळेच तर आहे. आत्ता हे मात्र अतिच झालं. तो पुरेसा धूर्तही नव्हता. बेफिकीर होता. माझा प्रेमविवाह होता. आम्ही एकमेकांच्या पत्रिका वगैरे बघत बसलो नव्हतो. मी बोलघेवडी होते, शांत कधीच नव्हते. आणि माझं पूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये सर्व वर्गात मी एकमेव मुलगी असल्यामुळे सर्वजण मला ओळखत असत. मी M.Tech झालेली आहे, MA नव्हे. सामाजिक कार्य करण्याची कल्पना मूर्तींची आणि माझी होती व आमचं लग्न होण्यापूर्वी आमची नुसती मैत्री होती. तेव्हापासूनच कल्पना आमच्या डोक्यात होती. त्या माणसाचा खोटेपणा आत्ता मात्र सहन करण्याच्या पलीकडे होता. आता त्याचं पितळ उघडं करण्याची वेळ आली होती. मी कोण हे त्याला आता जर कळले नसते तर अजून आणखी काय काय बरळत राहिला असता देव जाणे. मिस्टर, मी करड्या आवाजात म्हणाले, तुमचा खोटारडेपणा थांबवा आता. नारायण मूर्तींची पत्नी sudha murti मीच आहे आणि आज आयुष्यात प्रथमच तुम्हाला भेटत आहे. मूर्तीविषयी आणि माझ्याविषयी हे भलतंसलतं काहीतरी बोलायची तुमची हिंमत कशी झाली? काही वाटत नाही तुम्हाला? तुमची पुस्तकं कितीही उत्तम असली तरी ती आत्ता मी कधीच विकत घेणार नाही. पुस्तकामधून लेखकाचं व्यक्तिमत्व आणि त्यांचे विचार प्रकट होत असतात. तुम्ही काय प्रकारचे आहात, तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे हे मी आता पुरेपूर जाणलं आहे. तुम्ही तुमची पुस्तकं फुकट देऊ केली तरी मी ती घेणार नाही. एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणूसच चांगला लेखक होऊ शकतो. त्याला चांगलाच धक्का बसलेला दिसत होता. पण त्याने तोंड उघडून काही बोलायच्या आतच मी ऑफिसचं दार उघडून बाहेर पडले. आपण या कोणत्या जगात राहतोय अशा घृणेने व तिरस्काराने माझं मन भरून गेलं होतं व एक प्रकारचं नैराश्य मला आलं होतं. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.